नमस्कार मंडळी, एक पाऊल पुढे या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत.
संध्याकाळी 9च्या रात्री 9च्या दरम्यान मेसेज टाकला की पालक मीटिंगचं आयोजन करण्यात आलेलं आहे. कालच आमची ही मीटिंग झाली आणि 8:30 वाजता मीटिंग संपली आणि मगच निर्णय झाला आमचा की या पद्धतीनं आपण एक काय करायची, पालक मीटिंग घ्यायची आहे. त्यासाठी आजच्या या पालक मीटिंगसाठी उपस्थित आपल्या शाळा व्यवस्थापन कमिटीचे आमचे उपाध्यक्ष दीपक चव्हाण साहेब यांनी आजच्या या कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान स्वीकारावं अशी मी त्यांना विनंती करतोय. आपल्या शाळा व्यवस्थापन कमिटीमधील सदस्या सुतार वहिनी, चौगुले वहिनी आणि आपण सर्व पालक, इयत्ता पहिली ते सातवी पर्यंतच्या विद्यार्थ्यांचे सर्व पालक, आमचे मुख्याध्यापक घरपणकर सर, आमचा स्टाफ हारगुले सर, कामत सर, त्यानंतर अमरापूरकर सर, सातपुते मॅडम आणि सर्वजण यांच्यामार्फत आपल्या सर्वांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत. आजचा
आलेला आहे. या पालक मेळाव्याचे अध्यक्षस्थान आमच्या शाळा व्यवस्थापन समितीचे उपाध्यक्ष आदरणीय दीपक चव्हाण साहेब, तसेच शाळा व्यवस्थापन समितीच्या सदस्या चौले वहिनी, सुतार वहिनी, माझे सहकारी Khanekar sir, Hargule sir, Kamat sir, Satpute madam, Sandhya Bhadegare, Shinde madam, आपण सर्व सन्माननीय पालक, या सर्वांचं प्रथमतः मी या पालक मेळाव्याच्या निमित्तानं आमच्या प्रयोगशाळेमध्ये स्वागत करतो. आजचा हा पालक मेळावा अचानकपणे आयोजित करण्यात आला. या संदर्भातलं कारण माझ्या सहकार्याने तुम्हाला सांगितलेलंच आहे. काल अगदी दिवसभर ऑनलाईन सभा, सर्व ज्येष्ठ अधिकारी, त्यांच्यानंतरचे अधिकारी आणि त्याने मग आमची अशी ऑनलाईन सभा झाल्या. आम्ही पुन्हा केंद्रातल्या सर्व मुख्याध्यापकांची संध्याकाळी 7 वाजता ऑनलाईन सभा घेतली. एक काही शासकीय असे निर्णय असतात की शासनाला तात्काळ माहिती हवी असते आणि त्या निमित्तानं आम्हाला त्या पद्धतीने आदेशित केले जाते. त्यामुळे पहिल्यांदा तुम्हाला अचानक या ठिकाणी तुमची कामं सोडून यावं लागलं याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतोय. तर आजचा आनंददायी मेळावा दर शनिवारी शासनाचं एक परिपत्रक असं आहे, शनिवारी हा विना पुस्तकाची शाळा, विना दप्तराची शाळा असावी. या शनिवारच्या शाळेमध्ये सकाळी विद्यार्थ्यांनी सामुदायिक मास्क करावी. त्याचबरोबर योगासनाचा लाभ काय आहे ते या ठिकाणी आमच्या इथं पूर्णपणे विद्यार्थ्यांना सांगितलं जातं. त्याचबरोबर कला कौशल्याने युक्त अशा प्रकारचं निबंध स्पर्धा असतील, रांगोळी स्पर्धा असतील.
हातात घ्या मग.
रांगोळी स्पर्धा असतील या ठिकाणी आयोजित केल्या जातात, जेणेकरून अभ्यासाव्यतिरिक्त विद्यार्थ्यांच्या इतर कलागुणांचा, कौशल्यांचा विकास व्हावा, की विद्यार्थ्यांना कोणत्या प्रकारचा अभ्यासाचा ताण न येता ही शिक्षण प्रक्रिया अतिशय आनंददायी व्हावी अशा प्रकारचा शासनाचा हेतू आहे. या आनंददायी शनिवारमध्ये आज शासनानं सांगितलं की aapar ID. Aapar ID म्हणजे काय, तर हा इंग्रजी शब्द आहे, एक शॉर्ट फॉर्म आहे, ऑटोमॅटिक परमनंट अकाउंट रजिस्ट्री. म्हणजे विद्यार्थ्यांचं परमनंट अशा प्रकारचे शैक्षणिक खातं ही शासनाला ओपन करायचं आहे आणि ही केंद्र शासनाची योजना आहे. गेले 10 वर्ष झालं अनेक प्रकारचं student portal, teacher portal, school portal अशा पद्धतीची UDISE मार्फत आपण माहिती अपडेट करत आहोत. या संदर्भात विद्यार्थ्यांचं आधार कार्ड, विद्यार्थ्यांची पूर्णपणे नावं, पालकांचं नाव, आधार कार्ड घेतलं जातं आणि हा स्टुडंट ID हा झाला आणि हा aapar ID ही संकल्पना वेगळी आहे. तर विद्यार्थ्यांचं जे अकॅडमिक म्हणजे शैक्षणिक करिअर आहे, पहिलीपासून 12वीपर्यंत विद्यार्थ्यांचं जे शैक्षणिक करिअर आहे या सर्वांची नोंद या विद्यार्थ्यांच्या अकाउंटमध्ये नोंद होणार आहे. दर चाचणी परीक्षा, सत्र परीक्षा किंवा संकलित चाचणी या सर्वांचं गुण, विद्यार्थ्यांनी केलेली प्रगती, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये विद्यार्थ्यांनी दाखवलेले नैपुण्य या सर्वांच्या नोंदी या aapar ID मध्ये संकलित होणार आहे. जसं बँकेचं पासबुक आपलं असतं, या पासबुकामध्ये आपल्या रकमांचा जमा खर्च असतो, त्या पद्धतीनं विद्यार्थ्यांनी मिळवलेलं यश आहे, विद्यार्थ्यांनी कला कौशल्यामध्ये दाखवलेलं नैपुण्य आहे, या सर्वांच्या नोंदी. गुणपत्रक हरवलं, त्याचे प्रगती पुस्तक सापडत नाही आहे, यावर पालक मेळाव्यामध्ये मी दर वर्षी सांगत असतो की आपण विद्यार्थ्यांसाठी इतका खर्च करत असतो, एक 20 रुपये घालून एक फाईल आपल्या विद्यार्थ्यांची प्रत्येकाने तयार करावी की पहिलीपासून ते 10वी 12वीपर्यंत प्रत्येक विद्यार्थ्यांना त्याला प्रत्येक परीक्षेमध्ये मिळालेले गुण किंवा वार्षिक त्याचं ॲन्युअल गुणपत्रक असेल, प्रगती कार्ड असेल, प्रत्येक वर्षाचं त्याचं बोनाफाईड असेल, क्रीडा स्पर्धा, सांस्कृतिक स्पर्धा किंवा शैक्षणिक स्पर्धामध्ये त्याला मिळालेली सर्टिफिकेट असतील, ही सर्व त्या फाईलमध्ये ठेवायचं मी तुम्हाला सांगत होतो. आता हे सर्व त्या विद्यार्थ्याच्या aapar ID मध्ये संग्रहित करून ठेवलं जाणार आहे आणि त्यामुळं विद्यार्थ्याच्या 12वीपर्यंतच्या शैक्षणिक प्रगतीचा आढावा हा वर्ग शिक्षकांना, मुख्याध्यापकांना आणि पालक म्हणून तुम्हाला सर्वांना संग्रहित ठेवता येईल किंवा कधी पाहता येईल, जेणेकरून आपल्या विद्यार्थ्याची प्रगती याचा आढावा आपल्याला घेता येईल. आणि मग आपला विद्यार्थी कोणत्या वर्षी अभ्यासामध्ये कमी आला किंवा कोणत्या वर्षी तो अभ्यासात पुढे आहे याची माहिती आपल्याला पालक म्हणून, शिक्षक म्हणून आम्हाला मिळेल. एकूणच विद्यार्थ्याच्या शैक्षणिक प्रगतीचा पूर्णपणे आढावा आपल्याला पहिलीपासून ते 12वीपर्यंत आपला पाल्य जाईपर्यंत या अपार आयडीच्या माध्यमातून आपल्याला लक्षात येणार आहे. मग हे करत असताना विद्यार्थ्यांचा ID म्हणजे आधार कार्ड, पालकांचं आधार कार्ड, आईचं किंवा वडिलांचं याची आवश्यकता आहे. आता ही जी आधार कार्ड आहे, पॅन कार्ड आहे किंवा वोटर ID हे तुम्हाला ओळख म्हणून इथं द्यायचं आहे. आता हे तुमचं वैयक्तिक आहे आणि आम्ही सामुदायिकरित्या मागत असतोय, तर हे पालकाचं संमतीपत्र म्हणून अशा प्रकारचे एक फॉर्म तुम्हाला देण्यात येईल. या फॉर्ममध्ये सर्व माहिती, शाळेचं नाव वगैरे ते काय आम्ही लिहिल, पण तुम्ही पालकांचं नाव, आई किंवा वडील आणि त्यांचा पुरावा म्हणजे तुम्ही दिलेला आहे, आधार कार्ड असेल, पॅन कार्ड असेल किंवा वोटर ID असेल, त्याचा नंबर इथं आपल्याला अगदी सुवाच्य अक्षरामध्ये मराठीतल्या, इंग्रजीतल्या कुठल्याही भाषेत तुम्हाला लिहिता येते, तो द्यायचा आहे. म्हणजे हे तुमचं वैयक्तिक डॉक्युमेंट आहे, याचा वापर करत असताना हे फक्त शैक्षणिक कारणासाठी याचा वापर केला जाईल. तुमचा आधार कार्डचा जो नंबर आहे किंवा आधार कार्ड आहे किंवा पॅन कार्ड असेल किंवा तुम्ही काय ओळखीसाठी देणारा पुरावा असेल, हे इतर कुठल्याही संस्थे शैक्षणिक कार्याव्यतिरिक्त इतर कुठल्या संस्थेकडे ते दिलं जाणार नाही. आता काही पालक म्हणत आपल्या खेड्यापाड्यामध्ये एवढा काय प्रॉब्लेम येत नसतो, आमचा तुमच्यावर, तुमचा आमच्यावर विश्वास असतो, पण काही ठिकाणी पालक हे आमच्या वैयक्तिक कागदपत्रांचा तुम्ही कशासाठी वापर करता किंवा तुम्ही का घेता, तुम्ही कशासाठी वापर करणार आहे हे आम्हाला माहीत नको का, असं विचारणा होते. कदाचित आपल्याकडून पुढच्या काळामध्ये असे विचारणा होऊ नये म्हणून तुमचं जे घेतलं जाणारं ओळखपत्र आहे याचा फक्त तुमच्या विद्यार्थ्याच्या शैक्षणिक कामासाठीच उपयोग केला जाणार. विद्यार्थ्यांना यापुढे मिळणाऱ्या शिष्यवृत्ती आहेत. आता शासनाच्या अनेक योजना शाळेच्या मार्फत कार्यान्वित आहेत. अनेक वर्षांपासून शालेय पोषण आहार, दुपारी माध्यान्ह भोजन विद्यार्थ्यांना दिलं जातं. हळूहळू बघा मागासवर्गीय विद्यार्थ्यांना गणवेश दिला जातो, त्याच्यानंतर सर्व मुलींना गणवेश शासनामार्फत दिला गेला.
अनेक संघटनांच्या माध्यमातून, आमच्या शिक्षक संघटनेच्या माध्यमातून शासनाला असं सांगण्यात आलं की सर्वच विद्यार्थ्यांना गणवेश द्या, की ज्याच्यामध्ये त्यांना गणवेश मिळतो ह्यांना गणवेश मिळत नाही, असा विद्यार्थ्यांमध्ये भेदभाव होऊ नये म्हणून शासनाने गेल्या 2 वर्षांपासून सर्वच विद्यार्थ्यांना शाळेमध्ये प्रवेश घेणाऱ्या मोफत गणवेश दिलेला आहे. मोफत जेवण, मोफत गणवेश शासनामार्फत पुरवला जातोय, मोफत पुस्तकं, ह्या सगळ्या योजना आहेत. ह्या योजनांचा सुद्धा तपशील ह्या aapar ID मध्ये नोंद होणार आहे. त्याचबरोबर विद्यार्थ्यांना मिळणाऱ्या शिष्यवृत्त्या, या पुढच्या काळामध्ये जी शिष्यवृत्ती विद्यार्थ्यांना मिळेल किंवा आणखी काही शासकीय सोयीसुविधा, फॅसिलिटीज, दिव्यांग विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती मिळते, या सर्वांसाठी या विद्यार्थ्यांच्या IDचा, पालकांच्या आधार कार्डचा वापर केला जाणार आहे. म्हणजे आमच्याकडे तुम्ही देणारे ही तुमची जे वैयक्तिक डॉक्युमेंट आहे याचा दुसऱ्या कुठल्याही सार्वजनिक कामासाठी वापर केला जाणार नाही. फक्त आणि फक्त तुमच्या पाल्याच्या शैक्षणिक प्रगतीसाठी विविध शासकीय योजनांचा लाभ तुमच्या विद्यार्थ्यापर्यंत, पाल्यांच्यापर्यंत पोहोचावा अशा पद्धतीचा शासनाचा हेतू आहे आणि याबद्दल तुमचंही संमतीपत्र आवश्यक आहे. आणि तुमचं संमतीपत्र असल्याशिवाय तुमच्या विद्यार्थ्यांची किंवा तुमच्या पाल्यांची माहिती ही aapar IDसाठी ग्राह्य धरली जाणार नाही किंवा aapar ID निघणारच नाही, तयारच होणार नाही. यासाठी हे सर्व तुम्ही आता पुढच्या काळामध्ये किंवा पुढच्या 1, 2, 3 दिवसामध्ये किंवा आठवड्यामध्ये विचाराल की आमचा आधार कार्ड घेऊन काय केलं, म्हणून ही तुमची संमती असावी यासाठी हा पालक मेळावा बोलावण्यात आलेला आहे. त्याचबरोबर दुसरं म्हणजे सरांनी आता सांगितलं, नास चाचणी उद्या ऑनलाईन आहे. नास म्हणजे नॅशनल अचिव्हमेंट सर्वे, म्हणजे राष्ट्रीय संपादन पातळी. विद्यार्थ्यांना जी पुस्तकं दिली जातात किंवा प्रत्येक वर्गासाठी जो अभ्यासक्रम पाठ्यक्रम ठरवला जातो हा राष्ट्रीय धोरणाला अनुसरून ठरवला जातो. वेगवेगळी शैक्षणिक धोरणं होतात, याच्यामध्ये राष्ट्राची धोरणं संबंधित वयोगटातल्या इयत्तातल्या विद्यार्थ्यांनी कोणत्या प्रकारे प्रगती करावी किंवा कोणत्या पद्धतीने त्यांची प्रगती झालेली आहे हे शासनाला पाहायचं असतं. यासाठी उद्दिष्ट ठरवून दिलेले आहे आणि त्या उद्दिष्टानुसार संबंधित विद्यार्थ्यांची प्रगती झाली का नाही याचं चेकिंग शासन करत असतं. आणि हा जो नास चाचणी, नॅशनल अचिव्हमेंट सर्वे, ही जी चाचणी आहे ही केंद्र शासनामार्फत घेतली जाणार आहे आणि केंद्र शासनानं अभ्यासक्रमाच्या माध्यमातून ठरवलेली उद्दिष्ट ही संबंधित शाळेनं, संबंधित वर्गानं साध्य केली का नाही ही त्यांना तपासणी करायची असते. म्हणजे शासनानं ठरवलेली उद्दिष्ट समाजापर्यंत कितीपर्यंत पोहोचलीत हे शासनाला ठरवायचं असतं. यासाठी ही चाचणी घेतली जाते. तर ही चाचणी आहे डिसेंबर महिन्यामध्ये पहिल्या आठवड्यामध्ये. मग मागल्या 3 वर्षापूर्वी जी चाचणी झाली, त्याच्या अगोदर चाचणी झाली, आपला कोल्हापूर जिल्हा हा शैक्षणिकदृष्ट्या प्रगत आहे. आपल्या जिल्ह्याचा देशामध्ये तिसरा क्रमांक आला. तर आपल्या जिल्ह्याचे कलेक्टर साहेब, मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद कोल्हापूर, जिल्ह्याचे प्राथमिकचे शिक्षणाधिकारी, माध्यमिकचे शिक्षणाधिकारी या सर्वांच्या प्रयत्न गेले वर्षभर की आपला जिल्हा देशामध्ये पहिला कसा येईल यासाठी प्रयत्न सुरू आहेत. आणि त्या माध्यमातून सुट्टीच्या काळामध्ये सुद्धा शिक्षकांना प्रशिक्षण दिलं जातं. शिक्षण परिषदेच्या वेळी सुद्धा आपण कशामध्ये मागं आहोत आणि पुढे जाण्यासाठी काय करायला पाहिजे, विद्यार्थ्यांची प्रगती कोणत्या टप्प्यावर आपल्याला नेणं गरजेचं आहे या संदर्भात मार्गदर्शन होते. आणि एकदम डिसेंबरमध्ये होणाऱ्या चाचणीला विद्यार्थी सामोरे जाण्यापूर्वी कशा प्रकारची चाचणी तयार करून विद्यार्थ्यांची तयारी तपासावी यासाठी 2 चाचण्या 17 तारखेला रविवारी आणि 24 तारखेला 24 नोव्हेंबर या 2 दिवशी ऑनलाईन विद्यार्थ्यांची चाचणी घेण्यात येणार आहे. आणि त्यानंतर 29 नोव्हेंबरला शुक्रवारी पुन्हा ऑफलाईन विद्यार्थ्यांना जसं केंद्रीय पद्धतीने ती चाचणी घेतली जाते त्याच पद्धतीने प्रत्येक शाळावार दुसरी ते नववी या विद्यार्थ्यांची चाचणी घेतली जाणार आहे. म्हणजे ही परीक्षा किती सिक्रेट असते बघा, ही रॅन्डम पद्धतीनं आमच्या शाळेची निवड होईल असं नाही. तिसरी, सहावी आणि नववी ह्या 3 वर्गात ही चाचणी घेतली जाते आणि कुणाची घेऊ शकतात जिल्ह्यामध्ये. आपल्या केंद्रामध्ये 2 ते 3 शाळांमध्ये घेतली जाईल, पण कुठली शाळा आणि कुठल्या शाळेतला कुठलाही वर्ग परीक्षेच्या आदल्या दिवशीपर्यंत कळत नाही. म्हणून त्या अनुरोधानं आपल्या जिल्ह्यानं ठरवलेलं आहे, राज्यानं ठरवले आहे की सर्वच विद्यार्थ्यांची त्या दृष्टीने तयारी घ्यायची आहे. म्हणून दुसरी ते नववीमध्ये शिकणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांची तयारी घेण्यासाठी ह्या ऑनलाईन चाचण्या आयोजित केलेल्या आहेत. ह्या ऑनलाईन चाचण्या घेण्यासाठी किंवा यशस्वी होण्यासाठी प्रत्येक विद्यार्थ्याकडे अँड्रॉइड मोबाईल ज्याच्यावर नेटची सोय आहे तो असणं गरजेचं आहे. आम्ही मुलांच्याकडून सांगू शकलो असतो की तुम्ही शनिवारी रविवारी 9 ते 12 या वेळामध्ये मोबाईल घरात घेऊन बसा, आम्ही लिंक पाठवतो, ती लिंक ओपन करा, तुमच्या पालकांचं सहकार्य घ्या आणि ही चाचणी सोडवा. तर त्यापेक्षा आम्ही असा निर्णय घेतोय तुमच्या परवानगीनं की तुम्ही उद्या 9 वाजल्यापासून 12 वाजेपर्यंत आम्हाला फोन करणार. समजा ह्या पालकांचा फोन चालू आहे, समजा त्यांचं मूल सहावीला आहे, त्यांचा फोन चालू आहे, तोपर्यंत ह्यांना अडचण आली, ह्याने फोन केला तर आमचा फोन एंगेज असणार आहे, याने कोणतरी केला फोन एंगेज असणार आहे. त्यापेक्षा उद्या जरी सुट्टी असली तरी शाळा घेऊन 9 ते 12 या वेळेमध्ये मुलं मोबाईल घेऊन इथंच बोलवायची आणि मुलांच्या काय शंका अडचणी असतील ते तुमच्या पालकांचा भार थोडा हलका व्हावा या दृष्टीने शिक्षकच उद्या सुट्टीच्या दिवशी शाळेमध्ये येतील आणि चाचणी ऑनलाईन विद्यार्थ्यांना उत्तर सांगायचे नाही. विद्यार्थ्यांना तांत्रिक अडचणी काय येणार आहेत मोबाईलमध्ये, कारण ऑनलाईन आहे, कधी पण रेंज जाऊ शकते, कारण सगळ्या राज्यामध्ये हे सुरू असणार आहे, कधी त्या
जिल्ह्यात
लोड येऊ शकतोय, म्हणून त्यावेळी तांत्रिक मार्गदर्शन व्हावं यासाठी ही ऑनलाईन चाचणी आहे. तर या गोष्टीसाठी सुद्धा तुमची परवानगी पाहिजे, कारण बरीच आपल्या शाळेमध्ये परगावावरून विद्यार्थी येतात, पालकही परगावचे आलेले आहेत. तर राईट टाइम या ठिकाणी 8:30 वाजता मुलं पोहोचली पाहिजेत आणि मग सुट्टी आहेत, काही लहान वर्गातल्या मुलांना नेण्यासाठी पालक आले तरी चालतात 12 वाजता. तर 3 तासामध्ये ही चाचणी होणार आहे आणि ही कदाचित पालकांना वेळ लागेल समजून घ्यायला, म्हणून वेळ वाढवलेली असेल, एवढा वेळ लागत नाही आहे, तरी सुद्धा त्या 3 तासामध्ये विद्यार्थी या ठिकाणी राहतील आणि त्यानंतर शाळा सोडण्यात येईल. पालक म्हणून तुमची या ठिकाणी आम्हाला परवानगी आवश्यक आहे. याच्यानंतर 24 आता इलेक्शन सुरू आहे, तरी पण सुट्टीतून आम्हाला सुद्धा इलेक्शनची ड्युटी आहे, तरी पण केंद्र शासनाचे नियोजन आहे. आता निवडणूक ही महाराष्ट्र राज्यामध्ये आहे, पण केंद्र शासनाचं नियोजन हे त्यांच्या नियोजनाप्रमाणे चालणार आहे. इथल्या परिस्थितीपेक्षा देशाचा परिस्थितीचा विचार करून या ठिकाणी नियोजन केलेलं आहे आणि 24 तारखेला पुन्हा ऑनलाईन चाचणी होईल. ती कशी होईल ह्या चाचणीचा आपण अंदाज घेऊया आणि त्यावेळी 24 तारखेचं नियोजन पुढच्या वेळी ठरवूया. त्याच्यानंतर 29 तारखेला होणारी चाचणी ही काय शाळेमध्येच होणार आहे. तर तुम्ही सुद्धा विद्यार्थ्यांच्या अभ्यासाकडे पालक म्हणून लक्ष द्या, मुलांना वेळेत अभ्यासाला बसवा, 7 ते 9 TV बंद ठेवा, तुम्ही बघू नका, मुलांनाही बघू देऊ नका. तर हा शासकीय प्रोग्राम आपल्या विद्यार्थ्यांच्या प्रगतीसाठीचा आपल्याला यशस्वीरित्या पार पाडता येईल. विद्यार्थ्यांना मुख्य चाचणीला सामोरं जाण्यापूर्वी त्याची मानसिक तयारी व्हावी या दृष्टीने नियोजन केलेलं आहे.
पाठीमागे काय सर, सर काय म्हणला?
तासभर या ठिकाणी उपस्थित राहिलात त्याबद्दल तुमचं सर्वांचं मी शाळेच्या वतीनं धन्यवाद मानतो, कारण तुमच्या कामातून तुम्ही या पालक सभेसाठी उपस्थित राहिला त्याबद्दल धन्यवाद. परत एकदा शॉर्टमध्ये आपण तिन्ही विषयाकडे जाऊया. पहिला विषय aapar कार्ड डिजी लॉकर म्हणून सगळ्यांना माहीत असेल, आपण सगळे ड्रायव्हिंग लायसन, आधार कार्ड वगैरे जी जी शासकीय कागदपत्र आहेत ती डिजी लॉकरमध्ये सेव्ह करू शकतो, पण त्याचा वापर हा कायदेशीररित्या मुलांना करता येत नाही. त्यामुळं त्यांच्या कायदेशीर पालकांनी म्हणजे आई किंवा बाबांनी किंवा कायदेशीर पालक जे असतील त्यांचं लेखी पत्र आम्हाला त्या aapar कार्ड काढण्यासाठी लागणार आहे. aapar कार्ड म्हणजे पहिलीपासून उच्च शिक्षणापर्यंत तुमच्या शैक्षणिक कुंडली म्हणून हवं इथं. कुंडली असा अर्थ तुम्हाला पटकन समजेल की सगळंच त्याच्यामध्ये. तर हा aapar कार्ड काढण्यासाठी तुमचं सर्वांचं सहकार्य, लेखी संमती, आई किंवा बाबा जे सही करणार आहेत त्यांचे आधार कार्ड आणि मुलग्याचं आधार कार्ड त्या संमतीपत्रासोबत जोडा. हा aapar कार्डचा विषय झाला. त्यानंतर उद्याची परीक्षा फार मोठी अवघड वगैरे काही नाही. अगदी 4 बहुपर्यायी स्पर्धात्मक परीक्षा जशा असतात तशाच ऑनलाईन पद्धतीनं ही परीक्षा आहे. देश पातळीवर जो सर्वे होतोय ही सर्वेत्मक अशी परीक्षा आहे. त्याच्यामधून आपल्याला नेमकं विद्यार्थी कोणत्या घटकामध्ये जास्त चुकतात किंवा कोणता घटक जास्त त्यांना सोपा वाटतो ह्या त्या प्रश्नावरून समजतं. आणि राष्ट्रपातळीवर कोणत्या तिसरी, सहावी आणि नववी या 3 वर्गाची जी जो सर्वे घेतला जातो तो रँडमली घेतला जातो. कोल्हापूर जिल्हा स्कॉलरशिपमध्ये, नवोदयमध्ये अगदी अत्यंत म्हणजे देशाचा जर विचार केला शैक्षणिक बाबतीत तर एक शिक्षणाची प्रयोगशाळा म्हणून कोल्हापूर जिल्ह्याकडे बघितलं जातं. त्यामुळं प्रत्येक क्षेत्रात चांगल्या आघाडीवर असणारा, शैक्षणिक दृष्ट्या अगदी संपन्न असणारा जिल्हा ह्या नास चाचणीमध्ये कमी का येतोय हा घटक आणि त्या बाबतीत तांत्रिक जे सहकार्य किंवा ही परीक्षा कशा स्वरूपाची असते हे दुसरी ते नववीच्या सर्व विद्यार्थ्यांना समजावं आणि आपला कोल्हापूर जिल्ह्याचा जी टक्केवारी आहे ती देशपातळीवर चांगल्या पद्धतीने व्हावी यासाठी डाएटकडून, जिल्हा शिक्षण प्रशिक्षण संस्थेकडून, शिक्षण विभागाकडून ही 2 ऑनलाईन परीक्षा इथं घेण्यात येणार आहेत. 24 म्हणजे उद्या आणि 17 उद्या आणि 24 असे 2 रविवारी ती ऑनलाईन परीक्षा असणार आहे. आणि रँडमली सरांनी सांगितल्याप्रमाणे जी कोणती शाळा निवडली जाईल त्या शाळेतील तिसरी, सहावी आणि नववी, मग तिसरीसाठी कोणती शाळा निवडली जाईल, सहावीसाठी, नववीसाठी हायस्कूल, हे रँडमली निवडली जाईल. आपली शाळा येईलच असं नाही, गेल्या वेळी आपली शाळेनं चांगल्या पद्धतीनं परफॉर्मन्स दिलेला आहे, त्यावेळी ती रँडमली निवडली गेली होती. आता तिसरा विषय आहे तो स्वीपचा. स्वीप कशासाठी? तर राज्यामध्ये 80%च्या पुढं आपण मतदान केलं पाहिजे यासाठी गेली 15 दिवस विद्यार्थ्यांच्या मार्फत वेगवेगळे उपक्रम घेण्यास सुरुवात आहे. मग तुम्ही म्हणे मुलांच्याकडून सांगून काय उपयोग, आमचं उद्बोधन झालं पाहिजे. ही जी मुलं आहेत ती पुढं भविष्यातले मतदार आहेत आणि ज्यावेळी त्यांच्यामध्ये हे रुजल की 18 वर्ष पूर्ण झाल्यानंतर आपण मतदान करायचं असतं, मतदानाची प्रक्रिया काय आहे, प्रचार कसा केला जातो, हे सगळं त्यांच्या डोळ्यापुढं असतं. आणि त्याचा एक भाग म्हणून त्यांना सांगायचं की आई बाबांना हट्ट करा. शनिवारी परवा दिवशी आम्ही इथं सांगितलं सर्व मुलांना की तुम्ही कपड्यासाठी किंवा काही गोष्टीसाठी खेळण्यासाठी तुम्ही हट्ट धरताय, त्या पद्धतीनं आई बाबांनी किंवा तुमच्या घरातील आजी आजोबा, आई बाबा, काका काकी, मामा मामी जे कोणी असतील त्यांनी 100% मतदान केलंच पाहिजे. आणि त्या शाई लावलेल्या बोटाचा फोटो, असा ग्रुप फोटो तुम्ही तुमच्या वर्गाच्या ग्रुपवर पाठवायचा आहे, तुम्ही सुद्धा त्या फोटोमध्ये असायला पाहिजे, अशा पद्धतीचं आवाहन केलं होतं. तुमच्यापर्यंत तो मेसेज पोहोचला असेल तर त्या मुलांना सुद्धा ती जाणीव जागृती झाली पाहिजे की लोकशाही बळकट होण्यासाठी, मजबूत होण्यासाठी ही निवडणूक प्रक्रिया आहे. मग निवडणूक कोणकोणत्या स्तरावर घेतली जाते हे सगळं नागरिक शास्त्रामध्ये आपण पुस्तकात शिकतो, तेच त्यांना प्रत्यक्ष अनुभूती देण्यासाठी हा स्वीपचा कार्यक्रम आहे. आणि देश पातळीवर हा स्वीपचा कार्यक्रम अत्यंत चांगल्या पद्धतीनं घेतला जातो. स्वीप म्हणजे काय की मतदाराची जनजागृती आणि लोकशाहीमध्ये मतदानाची नेमकं मूल्य काय, आपल्या प्रत्येकाच्या मताचं मूल्य आहे, ते अमूल्य आहे, मौल्यवान आहे आणि तो तुमचा पवित्र हक्क लोकशाहीनं तुम्हाला दिलेला आहे. कोणाला करायचं ते तुम्ही सदसद विवेक बुद्धीनं ठरवायचं, कारण तुम्ही प्रौढ आहात. 18 वर्षे ज्यांची पूर्ण आहेत ते सगळे कायदेशीररित्या प्रौढ झाले आणि सदसद विवेक बुद्धीनं तुम्ही त्या उमेदवारांना पाठिंबा द्यायचा, तो मताच्या रूपाने द्यायचा आहे. आपला गाव 100% आपल्या गावाची मतदान झालं पाहिजे यासाठी आपण सगळेजण प्रयत्न करणार आहोत. तुम्ही स्वतः करायचं आहे, घरातल्यांचं करण्यासाठी प्रयत्न करायचा आहे आणि परिसरामध्ये जेवढे तुमचे शेजारी असतील त्यांना सुद्धा त्यासाठी तुम्ही प्रोत्साहन द्यायचं आहे. मी मुलांना सांगितलं की परवा की तुमच्या मामा मामींना सुद्धा विचारा की तुम्ही मतदान केलंय का, किंवा पत्राद्वारे सुद्धा आपण एक उपक्रम घेतलेला होता, प्रभात फेरी पत्राद्वारे त्यांना आवाहन करायचं आहे आपल्या पाहुण्यांना, मामा मामी, काका काकी जे कोण परगावी असतील, तर हे सगळं 100% 80% आपली मतदानापेक्षा 80%च्या पुढे जाण्यासाठी हे सगळे उपक्रम सुरू आहेत. त्याच अंतर्गत एक ई प्रतिज्ञा पालक संघावरती किंवा आपल्या प्रत्येक वर्गाच्या ग्रुपवरती एक लिंक टाकली जाईल आणि अशा पद्धतीनं ई मतदार प्रतिज्ञा प्रमाणपत्र तुमच्या नावाचं तुम्हाला मिळणार आहे ते थोडक्यात या ठिकाणी वाचून दाखवतो. ई मतदार जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी कोल्हापूर ई मतदार प्रतिज्ञा प्रमाणपत्र असे प्रमाणित करण्यात येते की तुमचं नाव असणार आहे. हे दिनांक 20 नोव्हेंबर 2024 रोजी होणाऱ्या विधानसभा सार्वत्रिक निवडणुकीमध्ये बलशाली भारताच्या निर्मितीसाठी संविधानाने नागरिकांना दिलेला सर्वात महत्त्वाचा मतदानाचा हक्क बजावणार आहेत. भारताच्या समृद्ध लोकशाही परंपरांचा पाईक होऊन कोणत्याही प्रलोभनांनी विचलित न होता निर्भयपणे व निष्पक्षपणे मतदान करून शांततापूर्ण निवडणूक प्रक्रियेची प्रतिष्ठा जपण्याचा निश्चय त्यांनी केला आहे. कोल्हापूर जिल्ह्याची उच्चांकी मतदान करण्याची परंपरा यावेळेसही कायम ठेवण्यासाठी मतदार म्हणून मतदानाचा हक्क वापरण्याची ई मतदार प्रतिज्ञा केलेली आहे. त्याबद्दल हे प्रमाणपत्र देऊन अभिनंदन करण्यात येत आहे. ठिकाण कोल्हापूर आणि ज्या दिवशी तुम्ही ही ई प्रतिज्ञा घेणार तो दिनांक असणार आहे. आणि आपले जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी अमोल येडगे साहेबांची सही आणि त्याच्या खाली फार छान लिहिलंय, आम्ही कोल्हापुरी जगात सर्व लय भारी, आम्ही कोल्हापुरी जगात लय भारी, पार करणारच मतदानाची 80% म्हणजे 80%च्या पुढं आपण मतदान करून जवळपास आपल्या गावानं आपण ठरवूया की 100% मतदारांनी मतदान करूया आणि एक जिल्ह्यात चौकट लागू दे की पुनाळ गावाने 100% मतदानात सहभाग घेतला. अशा पद्धतीने एक अभिमानास्पद एक राष्ट्रीय कार्य केल्याचं द्योतक म्हणून पुनाळ गाव अधोरेखित होऊ दे असं आवाहन मी शाळेच्या वतीनं करतो. या ठिकाणी तीनही विषय अत्यंत चांगले आहेत. आता तुम्ही इथं बसलाय, या ठिकाणी TV digital camera सुरू झाला, ही CCTV चालू झाली, तर ती CCTV मतदानाच्या शेवटच्या टप्प्यापर्यंत म्हणजे त्या दिवसापर्यंत ही CCTV चालू राहणार आहे. म्हणजे डिजिटल भारताच्या दिशेनं हे तीनही विषय डिजिटल भारताच्या दिशेनं आहेत. म्हणजे aapar कार्ड हे सुद्धा आपण डिजिटल पद्धतीनं घेतोय. त्याच पद्धतीनं उद्या जी होणारी जी नास परीक्षा आहे ती सुद्धा डिजिटल त्याचा वापर केलेला आहे. आणि स्वीप अंतर्गत जे वेगवेगळे उपक्रम आहेत ते सुद्धा डिजिटल भारताच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचे आहेत. तुम्ही सर्वांना परत एकदा तुमच्या कामातून वेळ काढून आपल्या पाल्यासाठी, विद्यार्थ्यांसाठी, आपल्या शाळेसाठी तुम्ही या ठिकाणी उपस्थित राहिलात त्याबद्दल शाळेच्या वतीनं तुमचे धन्यवाद. याच पद्धतीनं ही अचानक निरोप आला आणि तुम्हाला नियोजित कार्यक्रमामधून इथं वेळ काढावा लागला त्याबद्दल परत एकदा शाळेच्या वतीनं दिलगिरी व्यक्त करतो. शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, आपल्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष, त्याचबरोबर सर्व सन्माननीय सदस्य, ग्रामपंचायत या सर्वांचं सहकार्य शाळेसाठी असतं. तुम्ही पालक म्हणून कधीही तुमच्या पाल्याचा विकास पाहण्याची तुम्हाला हक्क आहे, त्यामुळे तुम्ही कधीही येऊन वर्गामध्ये आपल्या पाल्याविषयी, पाल्याच्या शैक्षणिक प्रगतीविषयी चर्चा करू शकता.
असेच वेगवेगळे विषय या ठिकाणी पालक सभेमधून चर्चिले जावेत आणि शिक्षक, पालक आणि विद्यार्थी यांचा जो त्रिकोण आहे तो त्रिकोण, त्या त्रिकोणाच्या कड्या, तीनही कड्या जर मजबूत असतील तर तो बालक अत्यंत चांगल्या पद्धतीनं सर्वांगीण विकास होण्याच्या दृष्टीनं तयार होईल असं या ठिकाणी व्यक्त करतो. आणि तीनही विषय तुम्ही शांतपणे ऐकून घेतलात. या कार्यक्रमामध्ये आपल्या शाळेचे मुख्याध्यापक श्रीयुत घरपणकर सर यांनी चांगल्या पद्धतीने माहिती दिली, ठाणेकर सरांनी मार्गदर्शन केलं. त्याचबरोबर उपस्थित सर्व सन्माननीय व्यासपीठावरील बंधू भगिनी आणि सर्व तुम्ही, या तुम्हा सर्वांचं मी परत एकदा धन्यवाद मानतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय भारत.